सरकारला आज खरं तर एक वर्ष पूर्ण झालेले आहे. देवेंद्र फडणवीसांच्या वेगवेगळ्या पेंटिंगच्या माध्यमातून सरकारचे सगळे निर्णय या ठिकाणी पाहायला मिळतात.
हा, काय इथेच आहे, खालतीच आहे.
काय सांगाल?
जागतिक दर्जाचे चित्रकार भरत सिंगजी यांनी Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आज या ठिकाणी जी विविध प्रकारची चित्र काढलेली आहेत आणि Maharashtra मध्ये ज्या प्रकारची प्रगती, उन्नती आणि विकास झालेला आहे त्या एक एक विकासाच्या आणि प्रगतीच्या प्रोजेक्ट बरोबर देवेंद्रजींचं चित्र याची प्रदर्शनी या ठिकाणी मांडलेली आहे आणि याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. आज पाच डिसेंबर आहे आणि Maharashtra मध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झाल्यावरती आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि Maharashtra तल्या विविध शहरांमध्ये नुकताच जो सर्वे करण्यात आला होता त्या सर्वेमध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त लोक ही गेल्या एक वर्षामध्ये केलेल्या प्रगती, उन्नती आणि विकासाने फारच जास्त समाधानी आहेत आणि संपूर्ण Maharashtra हा देवेंद्रजींकडे मोठ्या आशा, अपेक्षा आणि स्वप्न घेऊन पाहत आहे. आणि गेल्या अकरा वर्षामध्ये ज्या प्रकारची प्रगती, मधली अडीच वर्षाचा स्पीड ब्रेकर सोडला तर ज्या प्रकारची प्रगती या Maharashtra मध्ये झाली आहे, जलयुक्त शिवार असेल, समृद्धी एक्सप्रेसवे असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, विविध शहरांमध्ये लावलेले सुरक्षेकरता सीसीटीव्ही कॅमेराज असतील किंवा Maharashtra ला स्टार्टअप कॅपिटल करण्यासाठी सरकारने उचललेली विविध पावलं असतील किंवा आता नुकताच Maharashtra हा एफडीआय मध्ये सुद्धा नंबर वन झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं Maharashtra ला न्यूमरो उनो करण्याचं काम जे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणावरती जनतेचा पाठिंबा, जनतेचं समाधान हे समाजातल्या विविध स्तरातून आपल्याला व्यक्त होताना दिसत आहे.
सर.
मुंबईकरांच्या संदर्भात एक खरं तर सर्वेक्षण करण्यात आलं, ज्याच्या संदर्भात तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती सुद्धा दिली. त्यात एक महत्वाचा मुद्दा समोर आला आहे. सर्वेक्षणाच्या माध्यमातून पासष्ट टक्के लोकांनी मुंबईतल्या रस्त्यांच्या संदर्भामध्ये तक्रारी केल्याचं समोर आलंय. खरं तर मागच्या तीन वर्षापासून मुंबईतले रस्ते दुरुस्त करण्यासाठीचं काम आपल्याच सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, तरी सुद्धा लोकांकडनं रस्त्यांच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत.
कारण मुंबई शहराच्या रस्त्यांची दुरावस्था ही गेल्या पंचवीस वर्षापासून आहे. गेल्या तीन वर्षामध्ये या संदर्भामध्ये एक निर्णय करून मुंबई शहरातले सर्व रस्ते हे सीसी करण्याचा निर्णय करण्यात आला. त्यानंतर नऊ मीटरच्या वरचे रस्ते सीसी आणि नऊ मीटरच्या खालचे रस्ते मॅस्टिक ॲस्फॉल्टमध्ये करण्याचा निर्णय करण्यात आला आणि हे काम प्रगतीपथावर आहे, काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी सीसी रोडचं काम पूर्ण झालं आहे त्या ठिकाणी तुम्ही नागरिकांकडनं जर त्या संदर्भातलं जर फीडबॅक घेतला तर सीसी रोड पूर्ण झालेल्या रस्त्यांवर नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं दिसतं. परंतु सारासार जनरली मुंबई शहरातला सगळ्यात मोठा इश्यू काय तर तो रस्त्याचा इश्यू आहे आणि तो हाताळण्याकरता आम्ही वॉर फुटिंगवरती सीसी रोडचं काम हाती घेतलेलं आहे मला हा पूर्ण विश्वास आहे, अद्यापपर्यंत पंचेचाळीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मला हा पूर्ण विश्वास आहे की येणा येत्या दोन तीन वर्षांमध्ये ज्या वेळेला शंभर टक्के काम हे मुंबई शहराच्या रस्त्यांचं पूर्ण होईल with duct with utility corridor, त्यावेळेला येत्या तीन वर्षामध्ये मुंबई शहरामधनं रस्त्याची समस्या ही संपूर्णपणे गायब झालेली आपल्याला दिसून येईल आणि हे करण्याकरता भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे.
मात्र तुम्ही देखील वारंवार विधान भवनामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. अधिकारी ऐकत नाहीत अशा देखील तक्रारी आलेल्या पाहायला मिळत होत्या. नार्वेकरजी तुमच्या बाजूला उभे आहेत, त्यांनी देखील हा प्रश्न खरं तर लावला होता की कुठेतरी
जे अधिकारी ऐकत नाहीत त्यांना आताच आजच आपण वाचलं असेल की मुंबई महानगरपालिकेतला ॲडिशनल कमिशनर याची इकडनं ट्रान्सफर करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे हे सरकार हे समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे आणि तो विकास पोहोचवण्यामध्ये जर कुणी यामध्ये काही वेगळा मार्ग अवलंबणार असेल किंवा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जर स्पीड ब्रेकर आणणार असेल तर त्याची गय केली जाणार नाही, त्याला घरी पाठवण्याचं काम हे महायुतीचं सरकार करेल.
याच अधिकाऱ्याने कुठेतरी बदल्या केल्या होत्या, त्याचं एक तुम्ही पत्र देखील दिलं होतं, त्याला स्थगिती मिळाली होती. मात्र याच अधिकाऱ्यांना आता फक्त बदली करून होणार आहे का की याच्या याच्यावर भागेल का?
केवळ बदली करून भागेल का?
याच्यामध्ये त्यांनी ज्या एकशे साठ बदल्या केल्या होत्या त्या एकशे साठ बदल्यांचं इन्क्वायरी ही सुरू आहे. त्यामध्ये किती बदल्या या नियमबाह्य होत्या याचा अभ्यास सुरू आहे. याचा रिपोर्ट जो आहे तो मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त बाहेर काढतील आणि त्यामुळे मी असं म्हटलेलंच आहे की नुसती बदली नाही, परंतु डिपार्टमेंटल इन्क्वायरी या अधिकाऱ्याची केली गेली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्याला शिक्षा दिली गेली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कुठलाही अधिकारी अशा प्रकारचं कृत्य करण्याची हिंमत करणार नाही.
महापालिका बैठक सुद्धा पार पडली आहे, काय वाटतंय असं?
नाही, निवडणूक आयोग आपल्या स्तरावरती निर्णय करून जेव्हा निवडणुका घ्यायच्या आहेत त्या घोषित करतील. निवडणुका जेव्हाही घोषित होतील त्याला सामोरं जाण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुती पूर्णपणे सज्ज आहे आणि खऱ्या अर्थानं मुंबईकर सज्ज आहेत आणि त्यामुळे मुंबईकरांनी येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याचा निर्णय केलेला आहे. मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देणं आणि मुंबई शहराचा विकास, उन्नती आणि प्रगती होत असताना मुंबई शहराला सुरक्षित सुद्धा ठेवणं हे मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून क्रमप्राप्त आहे.
दुबार मतदान संदर्भामध्ये दुबार मतदार संदर्भामध्ये वारंवार प्रश्न उपस्थित केले जातात. आता हेच दुबार मतदारसंघ निवडणूक आयोगाच्या साईटवर देखील टाकणार येणार आहे, त्यामुळे असं वाटतंय की या सगळ्या समाधान होईल.
यामध्ये प्रशासन आणि निवडणूक आयोग जो निर्णय करायचा आहे तो ते निर्णय करतील. तो जे निर्णय करतील तो सर्वांसाठी योग्यच असेल. त्यामुळे हे आमचं काम नाही आहे, हे काम निवडणूक आयोगाचं आहे, हे काम प्रशासनाचं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी अशा प्रकारच्या एका सॉफ्टवेअरची विनंती केली आहे ज्याच्यामुळे दुबार मतदार इमिजिएटली आपण डिलीट करू शकतो. त्यामुळे निवडणूक आयोग आणि प्रशासन याच्यामध्ये जो काही निर्णय करतील तो सर्वांना मान्य करावाच लागेल आणि ते योग्य तो निर्णय करतील.
काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी ट्विट केलंय, पोलिसांकडनं, प्रशासनाकडनं भाजपच्या सोयीस्कर भूमिका घेतली जाते असं त्यांनी म्हटलंय. संदर्भ असा आहे की भाजपचा एक कार्यक्रम परवा मरीन ड्राईव्हवर झाला, त्याच्याच पद्धतीचा एक कार्यक्रम काँग्रेसकडनं सुद्धा घेण्याचा प्रयत्न झाला, परंतु पोलिसांकडनं काँग्रेसला आडकाठी करण्यात आली. कुठेतरी भाजप प्रणित धोरण पोलिसांनी घेतलं असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, हे बघा मुंबई श- हे बघा मुंबई शहरामध्ये जर कुणी लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम क्रिएट करणार असेल, कायदा व सुव्यवस्थेचा प्रॉब्लेम क्रिएट करणार असेल तर पोलीस आपलं काम करतीलच ना. कार्यक्रम करणं आणि कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करणं याच्यामध्ये फरक आहे. त्यामुळे काँग्रेस पार्टीकडून काय केलं जात आहे, आमच्या कार्यालयावरती धावून येतात, कार्यालयावरती मोर्चे काढतात, अटॅक करतात, हल्ले करतात, प्रक्षोभक विधानं करतात. मग पोलीस तर आपलं काम करणारच ना. त्यामुळे कार्यक्रमाला विरोध नाही, कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करण्यावरती पोलीस नक्कीच कारवाई करतील आणि पोलीस त्यांचं काम करतील.
सर, राज्यातील महायुती सरकारचे लोक असं बोलतायत की आम्ही या सरकारच्या कार्यकाळात या एक वर्षामध्ये आम्ही समाधानी आहोत.
समाधानी आहोत नाही, त्रेपन्न नाही सत्तर टक्के लोक म्हणतायत की आम्ही समाधानी आहोत. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती देवाभाऊंनी गेल्या एक वर्षामध्ये ज्या प्रकारे आधीच्या सरकारने केलेले निर्णय आणि आधीच्या सरकारने केलेली कामं पुढे वेगानं आणि गतीनं ही घेऊन गेलेली आहेत. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला भारत देशाची इकॉनॉमी ही फाय ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी होईल त्यावेळेला Maharashtra ची इकॉनॉमी वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झालेली असेल, हे आमचं उद्देश आहे. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठी तरुणांना ऑन्ट्रप्रनर करण्याच्या दृष्टिकोनातनं Maharashtra मध्ये मुंबईमध्ये सगळ्यात मोठ्या प्रका-, अ, मोठ्या प्रमाणावरती स्टार्टअप सुद्धा सुरू झालेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जनता ही देवाभाऊंच्या कामानी समाधानी आहे असं प्रकारचं चित्र निर्माण होत आहे.
Sir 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 Hindi में, सर हिंदी में प्रोटोकॉल का उल्लंघन किया जा रहा है सरकार द्वारा.
नहीं नहीं, राहुल गांधी जी हिंदुस्तान में कि रूस में है, पहली बात तो, क्योंकि वो रहते नहीं है ना देश में और बहुत समय पर वो बाहर किधर तो जाते रहते हैं और इसीलिए राहुल गांधी जी जो है वो रोज इस प्रकार के कुछ न कुछ बयान करते रहते हैं, झूठ बोलते रहते हैं. वो खुद पहले हिंदुस्तान की जनता के लिए और हिंदुस्तान की राजनीति के लिए अवेलेबल है क्या, ये हमारा उनसे सवाल है. वो अवेलेबल है तो फिर आगे की बात होगी ना, वो अवेलेबल ही नहीं है यहाँ पर, वो अलग ही दुनिया में रहते हैं और फिर रोज इस प्रकार से कुछ न कुछ आरोप करते हैं, कुछ कुछ न कुछ फेक नैरेटिव फैलाते हैं, झूठ बोलते हैं. राहुल गांधी जी की बातों पर ज्यादा सीरियसली सोचने की आवश्यकता नहीं है.
एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न त्या संदर्भात.
हे बघा कॉलेजनी, हे बघा कॉलेजमध्ये काय असतं, युनिफॉर्म असतो, शाळेमध्ये युनिफॉर्म असतो. त्यामुळे कॉलेजमध्ये जरी युनिफॉर्म नसेल पण शाळेमध्ये युनिफॉर्म असतो. युनिफॉर्म का असतो? There should be uniformity, equality, समानता, ही समानता असली पाहिजे. त्यामुळे असं वेगळ्या प्रकारची वेशभूषा करून कुणीतरी स्वतःच्या धर्माला प्रमोट करण्याचा प्रयत्न जर एका शैक्षणिक संस्थेमध्ये करणार असेल आणि जर शैक्षणिक संस्थेने त्याच्यावरती उचित अशा प्रकारची पावलं जर उचलली असतील तर तो त्यांचा पूर्णपणे अधिकार आहे. आणि आमचं हे धोरण आहे की कुठल्याही प्रकारच्या शैक्षणिक संस्थेमध्ये इक्वालिटी आणि युनिफॉर्मिटी असली पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.